पालघर जिल्ह्याअंतर्गत असलेल्या जव्हार तालुक्यातील लेंडी नदीवर असलेल्या कमकुवत पुलावरून जाताना अवजड वाहनास धोका असल्याचं सूचना फलक लावून सुद्धा अवजड वाहनांची वर्दळ सुरूच आहे. खडकी परळी उज्जैनी झाप जव्हार सारसून रस्त्यावरील राज्यमार्ग क्रमांक सत्याहत्तर साखळी क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक तीनशे येथील लेंडी नदीवरील असलेला नऊ पूर्णांक पन्नास मीटर असलेला पाच गाळ्यांचा हा पूल एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये बांधण्यात आला होता. मात्र सन दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीला आलेल्या पुरात हा पूल पाण्यात भिजून पुलाची बळकटी कमी झाल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे या पुलावरील अवजड वाहनांची वाहतूक पालघर जिल्हाधिकारी यांचे गृह विभागातून आलेल्या आदेशान्वये बंद करण्यात आली आहे. मात्र त्या भागातील ट्रक चालक अजूनही त्या आदेशाचं उल्लंघन करून सदर पुलाचा बेदरकारपणे वापर करताना दिसत आहे. मागील काही दिवसांपूर्वी त्याचे सूचना फलक आणि बॅरिकेड्स लावण्यात आले होते. ते अवघे पंधरा ते वीस दिवसातच तोडण्यात आले असल्याचं तेथील नागरिकांचा आरोप आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूचे संरक्षक बॅरिकेड्स तोडलेल्या अवस्थेत दिसत आहेत. तसं ठिकठिकाणी रस्त्यांची दुर्दशा झाल्याचं दिसून येत आहे. जव्हार येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे तथा पोलीस प्रशासनाचं अजूनही याकडे लक्ष नसल्याचं दिसून येत आहे. परंतु रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली या विभागातून कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च केला असल्याचाही नागरिकांचा आरोप आहे.